आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
तो रोहित, बघतो त्याला घरी गेल्यावर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची रोहित पवारांना कोपरखळी. राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे मेव्हणे प्राध्यापक एन डी पाटील यांच्या नावाने असलेल्या संशोधन केंद्र आणि बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा आज सांगली येथे पार पडला. या सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार, कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आदी नेते उपस्थित होते. अजित पवार यांनी आपल्या भाषणातून एन डी पाटील यांच्याशी संबंधित आठवणींना उजाळा दिला. तसेच रोहित पवार यांना मिश्कील टोला लगावला. अजित पवार भाषणात म्हणाले, मी जन्माला आलो तसा आत्याला सरोज पाटील माई आत्या म्हणत आलो. त्यामुळे आज मी त्यांना माईसाहेब, सरोज पाटील आणि माई वगैरे काही बोलणार नाही. मी मगाशी बघत होतो, तो रोहित सारखा माई माई करत होता. वास्तविक त्या त्याच्या आजी आहेत, तरी माई माई करतोय. ठीक आहे, बघतो घरी गेल्यावर काय आहे ते.
माझ्या आधी इतक्या मान्यवरांनी भाषणं केली, एवढं काही सांगितलेलं आहे की माझ्याकरता काही राहिलंच नाही. मी स- खरं सांगू का, मी बोलणारा माणूस नाही, मी कामाचा माणूस आहे. मी कामात त्याच्यामध्ये आन समाधान मानतो. पण एक गोष्ट खरी आहे आत्यांनी सांगितलेली, कारण मी आयु जसं मला जन्माला आलो तसं मी मायात्यांना मायात्या म्हणत आलो, त्याच्यामुळे मी काही सरोज पाटील आणि माईसाहेब आणि माई वगैरे म्हणणार नाही. वास्तविक मी बघत होतो तो रोहित माई माई करायचा, तो त्याची आजी आहे तरी माई माई करतोय. ठीक आहे, बघतो घरी गेल्यावर काय ते. त्याच्या बरंच काही रोहितने सांगितलं, मी चाळीस लाख देतोय, बा दादांनी चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं. बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील, आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील, तेवढंच बाकी राहिलं होतं. फार चुरू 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 बोलत होता. म्हटलं गाडी फार फास्ट चाललेली आहे. आज आर आरची जयंती आहे.